लक्षवेधी मांडत आलात विधानभवनामध्ये. पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले आहेत, ते आता युनेस्कोच्या यादीमध्ये जाणार आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिष्ठानच्या वतीने देखील अनेक वेळा त्या गड किल्ल्यावरती अनेक वेळा सरकारचे लक्ष आणलं आहे.
नाही, सह्याद्री प्रतिष्ठान ही आमची जी संस्था आहे राज्यव्यापी, की ज्याचे 25-30 हजार दुर्गसेवक आहेत आणि त्या माध्यमातून उद्याच्या दिवशी आम्ही या 11 गडावर, कारण एक गड जो आहे तो तामिळनाडूमधला आहे, त्याच्यामुळे या 11 गडावर सह्याद्री प्रतिष्ठानचे शेकडो हजारो दुर्गसेवक हे जल्लोष करणार आहेत. कारण की एका अर्थाने आमच्या देवाचं नाव, त्याचं पराक्रम, त्याचं शौर्य हे जागतिक वारशामध्ये त्या ठिकाणी त्याची नोंद होणार आहे आणि पिढ्यान पिढ्या या शौर्याची आणि पराक्रमाची गाथा जी आहे ती केवळ या देशामध्ये नाही तर जगामध्ये जाणार आहे. आणि त्याच्यामुळे खूप मोठा हा प्रत्येक शिवभक्ताचा, प्रत्येक राष्ट्रभक्ताचा हा आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्रामधल्या माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आधीचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि सध्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय आशिष शेलार यांनी जीवापाड याच्याकरता पाठपुरावा केला आणि काल त्याचा निर्णय झाल्यामुळे एक देशभरामध्येच या ठिकाणी हा आनंद जो आहे तो साजरा होतोय. उद्या सह्याद्री प्रतिष्ठान तर अनेक कामं 365 दिवस करते. आमचे दुर्गसेवक जे आहेत ते बिनबोभाटपणे त्या ठिकाणी मोहिमा आखत असतात, महाद्वारं बनवतात. दुर्ग संवर्धन हा एकमेव अजेंडा घेऊनच या पुढच्या काळामध्ये आपण काम करणं हे काळाची गरज आहे. कारण की हे गड शाबूत राहणं याचा अर्थ हा विचार सर्व दूर पसरणं आणि जाणं, आणि त्याच्यामुळे हे दुर्गसेवकांच्या माध्यमातून अनेक प्रकारचे तोफगाडे जे आहेत ते त्या ठिकाणी बसवलेले आहेत सह्याद्री प्रतिष्ठानने. आमचे श्रमिक गोजमगुंडे हे संस्थापक आहेत, त्यांनी तर 2000 किल्ले जे आहेत ते पादाक्रांत करून त्याचा अभ्यास केलेला आहे आणि या ठिकाणच्या 300-350 आरक्षित आणि आरक्षित नसलेले, संरक्षित आणि संरक्षित नसलेल्या गडावर देखील दररोज सातत्याने आमचा सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम चालत असतं आणि त्यामुळे शिवभक्तांना आणि दुर्गसेवकांना त्याचा एक विशेष आनंद या निमित्ताने होते. मी शासनाचा मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
जनसुरक्षा कायदा लागू करण्यात आला, त्यामुळे विरोधक आता